दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला संपूर्ण परिचय सांगा.
मी अर्जुन ज्ञानेश्वर भगाडे, मुक्काम पोस्ट धोत्रा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याऐंशी. आणि मी आशा या वाहनाची नव्वद अकरा या वाहनाची लागवड केलेली आहे. याची लागवड साधारण वीस जूनची आहे आणि आजच्या कंडिशनला पराठीचा एक वेचा झालेला आहे आणि एका वेच्यामध्ये मला अपेक्षित म्हणजे पावणे नऊ नऊ क्विंटलचं ॲव्हरेज निघलेलं आहे आणि पाच पाकिटची लागवड केलेली. इतर वाहनापेक्षा या वाहनाची वेचणी सोपा आहे आणि बोंडही ठोकळ आहे आणि रोगालाही सहनशील आहे. मी इतर शेतकऱ्याला हेच सांगा सांगू इच्छितो की यानंतर को जे कोणी शेतकरी असतील त्यांनी जरूर या वाहनाची लागवड करावी.
आणि आपण आता इतरही वाण लावले,
इतर वाहनापेक्षा हे वाहन थोडंसं म्हणजे सरसच आहे.
म्हणजे कशा कशात सरस वाटताय वजनात?
कशा कशात वे वजनात सोपं आहे, हे वजनातही जड आहे आणि वेचणीतही सोपं आहे आणि झाडाची क्वालिटी त्या झाडापेक्षा स- चांगली हो छान वाटली.
हा, शेवटपर्यंत कापूस चांगला येऊन राहिला.
शेवटपर्यंत शेवटपर्यंत कापूस पाहा
आणि कुठं किळक बोंड दिसला का असा?
ना, किडीक बोंडचा विषयच नाही,
बस, वरचाही बोंड जो फुटला आहे एकदम फ्रेश बोंड फुटलाय.
तो बी क्लिअरच फुटलेला आहे.
आणि आपला काय वाटतं आता नऊ क्विंटल निघालेला आहे एकरी,
नऊ क्विंटल निघाला, पुन्हा तीन साडेतीन क्विंटल पुन्हा निघायची अपेक्षा आहे.
म्हणजे बारा साडेबारा क्विंटल कोरडवाहूमध्ये.
बारा साडेबारा को- कोरडवाहू कोरडवाहूमध्ये पाण्याचं नियोजन नाही, वरमाव पराठे आणि त्यातल्या त्यात पुन्हा पानबसन शेती असल्यामुळं तर प- पाण्याचा विषयच नाही आला ना, पाण्याचं नियोजनही नाही आपल्याकडं.
आपण पाणीचा कुठंच इथं नियोजन केलेलं नाही. हा, म्हणजे पाणी धरून ठेवते थोडी जमीन, पानबसन जमीन असल्यामुळं.
पाणी पाणी धरून ठेवतो जमीन, पान जमीन पसंत जमीन आहे.
आता यावर्षी आपण पाच पाकिट लावले,
यावर्षी पंधरा ते वीस पाकिट लावायची तयारीच आहे समजायची.
आता पुढच्या हंगामात पंधरा ते वीस पाकिट.
वीस पाकिट पकडून द्या ना.
आणि आपले सोबती जे आहेत शेतकरी मित्र, तुमचे मित्र असतील, त्यांना क- काय सांगणार या वाणाविषयी?
हां हां मी ब इतर शेतकऱ्यांना हेच सांगितलं की पु तुम्ही या वाहनाची कोणी लागवड केली नसेल तर पुढच्या वर्षी जरूर करा.
हा,
आणि हे वाहन याचनी सोपं काय असं आपण काही कोण्या कंपनीची जाहिरात नाही, पण मा मी स्वतःचा अनुभव सांगतो की या वाहन बाकीच्या वाहनापेक्षा हे खूप चांगलं आहे.
चांगला आहे. वा, आणि अ, किती पाकिटची आता तुमच्या गावात लागवड राहील साधारण एक अंदाज?
साधारणतः अंदाज म्हणजे साठ ते सत्तर पाकिटची तर राहील, माझीच वीस पाकिट राहणार आहे.
तुमचे वीस पाकिट तुमच्या मित्रांचे पकडून साठ सत्तर पाकिट.
हो, सात सत्तर पाकिट तर
आणि तुमचे आज चांगले प्रगतशील शेतकरी असल्यामुळं आपल्या गावात सुद्धा आप तुमचं पाहून बरेच शेतकरी
हो बरेच शेतकरी सा म्हणजे लावणारच आहे.
लावणार आहे. चला, धन्यवाद.
धन्यवाद.